यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा शहरात रेल्वे पुलाच्या बांधकामासाठी खोदलेल्या खड्ड्यात बुडून चार मुलांचा मृत्यू झाला. बुधवारी वीस ऑगस्ट दुपारी साडेपाच वाजता ही दुर्दैवी घटना घडली. वर्धा नांदेड रेल्वे मार्गावरील दारव्हा रेल्वे स्टेशन परिसरात पुलासाठी खोदलेला खड्डा पावसामुळे पाण्याने भरला होता. पोहण्यासाठी त्या खड्ड्यात गेलेल्या चार मुलांचा बुडून मृत्यू झाला. मृत मुलांमध्ये रिहान असलम खान, गोलू पांडुरंग नारनवरे, सौम्या सतीश खडसन आणि वैभव आशिष बोधले यांचा समावेश आहे. स्थानिक नागरिकांनी तत्काळ मुलांना बाहेर काढून दारव्हा उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेनंतर परिसरात शोकाकुळ पसरला आहे. रेल्वे प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे ही दुर्दैवी घटना घडल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. न्यूज एक्सप्रेससाठी कलीम खान यांची बातमी.